नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर तुम्ही सर्वजण इतका छान वेळ देता, माझे व्हिडिओ पाहता, त्यासाठी खरंच तुमचे मनापासून खूप सारे आभारी आहे. सकाळी तर मी पूजा केलेलीच होती आणि संध्याकाळी दीप अमावस्या असल्यामुळं संध्याकाळी दिव्यांची पण पूजा केलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता, दिवे स्वच्छ धुतले आणि त्याची पूजा मी इथं केलेली आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकाची लगबग आता इथं चालू झालेली आहे. किचन कट्टा वगैरे दोन टाईम मी धुवूनच घेते, तर धुवून घेतला. त्याच्यानंतर भात लावला कुकरला, भात झाला. मग चला म्हटलं थोडंसं व्हिडिओ पण घेऊया, तर आपण काय केलं आहे संध्याकाळी स्वयंपाक. तर इकडं माझ्याकडे आहे ना हे सांडगे होते, ते मी छान असे तेलामध्ये थोड्या परतून घेतले आणि दुसरीकडं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. सांडगे मी कशा पद्धतीने केले ते त्याच्या गेल्या वर्षीच्या आहे ना व्हिडिओ पण टाकलेला आहे सांडग्यांचा, तर तुम्ही तिथं पाहू शकताय. उन्हाळ्यामध्ये सांडगे केले जातात, ह्या दिवसात ते वाळत नाहीत. उन्हाळ्यात छान असे करून घेतले, वाळवून ठेवले की आपण ते आधीमध्ये कधीतरी भाजी नसली तर खाऊ शकतो. तर छान भाजून घेतले, प्लेटमध्ये काढले. पुन्हा दोन चमचे इथं तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडी मोहरी आणि थोडे जिरे इथं टाकून घेतलेले आहेत. मोहरी जास्त नाही घालत मी ह्या भाजीला, थोडीशी घातलेली आहे. त्याचबरोबर पुन्हा हळद टाकली बघा मी इथं, कारण की ना जी फोडणी आहे ती बाहेर उडायला नको जास्त, म्हणून अर्धा टोमॅटो कट करून घेतलेला टाकला, तो पण जास्त असं उडायला नको म्हणून थोडी प्लेट झाकणार आहे आता मी ह्याच्यावरती. एक दोन मिनटं प्लेट ठेवायची, छान अजून टोमॅटो आहे ना मऊ होतो. तर दोन मिनटानंतर काढलेले आहे. आणि बघा ह्याच्यानंतर परत मी ह्याच्यामध्ये जो मी वाटण करून घेतलेला मसाला आहे तो दीड चमचा टाकला. त्या वाटणाची पण रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. मी शाळा चालू झाल्यावर बरेच वाटण वगैरे करून ठेवते, जेणेकरून आहे ना माझा स्वयंपाक पटकन होतो आणि त्यामुळं मग मला काही जास्त वेळ लागत नाही स्वयंपाकासाठी. त्याच्यानंतर थोडी पुन्हा हळद टाकली, जिरे धन्याची पूड टाकली एक चमचा, कश्मीरी लाल तिखट टाकलं, त्याचबरोबर हिंग टाकलं, कारण की हे डाळीचा पदार्थ आहे ना, त्यामुळं थोडंसं हिंग टाकलं की पोटालासुद्धा हलकं होतं. आणि अडीच चमचे इतकी मी चटणी टाकलेली आहे, कारण की ह्याला थोडंसं तिखट भाजी असली तरच छान लागते, म्हणून तुम्हाला जितकं तिखट आवडते तितकं तुम्ही टाकलं तरी चालेल. आणि आता मी ह्याच्यामध्ये ते कोमट झालेलं पाणी टाकून घेतलं, गॅस बंद केला. आता जे आपण सांडगे भाजून घेतलेले आहेत ना ते पण मिक्सरला बारीक करायचं. त्याच्या आधी म्हणलं मीठ टाकून घेऊया, मग मी मीठ टाकलं आणि त्याचबरोबर गरम मसाला पण टाकला, कारण की आपलं पाणी तर कोमट झालेलं आहे आणि नंतर मी विसरलेच तर काय करायचं, त्यासाठी मग मी टाकून घेतलं. आता छान असे हे सांडगे बारीक करून घ्यायचे.
आणि तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठीमागच्या व्हिडिओला सुद्धा खूप छान भरभरून असं प्रेम दिलेलं आहे, त्याबद्दल सुद्धा मी तुमचे खरंच मनापासून धन्यवाद मानते. असाच प्रतिसाद कायमस्वरूपी तुमचा राहू दे. आणि सांडगे त्या पाण्यामध्ये मी टाकलेले आहेत, जी आपण फोडणी केली ना ते. त्याच्यानंतर कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची. आणि ज्यावेळी सांडगे भाजायला चालू करतोय ना त्यावेळी वास पण इतका छान आणि मस्त येते की तुम्ही विचारूच नका. कारण की मी सांडगे करताना त्याच्यामध्ये मसालासुद्धा टाकलेला होता, त्यामुळं इथं जास्त मसाल्यांची काही गरज पडत नाही, पण थोडेफार टाकले. आणि त्याच्यानंतर दोन चमचे होईल इतकं शेंगदाण्याचं कूट टाकलं. आणि आता ही भाजी आहे ना थोड्या वेळानं शिजल्यावरती आणखीन थोडीशी घट्ट होते, जसजशी थंड होईल ना तसतशी ती घट्ट होते. आता मी त्या साईडला ठेवते आणि इकडं चपात्या करण्यासाठी घेते. चपात्या पण आता इकडं चालूच आहेत आणि तिकडं भाजी आपली झालेली आहे, तुम्हाला दाखवते. अजून गॅस तरी बंद केलेला नाही आहे. बघा इथं छान अशी भाजी आपली शिजलेली आहे. मी मिक्सरला ते बारीक का करते माहीत आहे का, कारण की आमच्यात आहे ना ते असं मोठे मोठे सांडगे खात नाहीत. आता आमच्या इकडं तर सांडगे म्हणतात, तुमच्या इकडं काय काय म्हणतात ह्याला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर भाजी छान शिजली, बंद केली, चपात्या झाल्या. त्याच्यानंतर म्हटलं चला उडदाचं पापड तळूया. तर ह्यावेळी उडदाचे पापड आणलेले ना साईजला खूप मोठे असे होते, पण आहे ना ते थोडेसे लिज्जत पापड सारखे नव्हते, हे थोडं दाताला चिटकत होतं न कळत, आणि जर तळलं ना तर चिटकत नाहीत. पण म्हटलं चला भाजून पण आपण बघूया, म्हणून मी थोडं भाजलेले सुद्धा आहेत. आणि म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि ह्याच्या मागचं कारण काय आहे की ते दाताला चिटकतात ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर ह्यावेळी थोडं पॅकेट वेगळं आणलं होतं ना त्यामुळं. तर अशा पद्धतीनं छान असं मी गॅसवर पापड भाजून घेतले आणि अशा पद्धतीनं सांडग्याची भाजी, चपाती, पापड, भात तर काय नंतर घेणार आहे, त्यामुळे ताटाला काय लावला नाही. असा होता माझा स्वयंपाक संध्याकाळचा. आता इथं मी तुम्हाला थोडीशी झलक दाखवते की मी दिव्यांची पूजा कशा पद्धतीनं केलेली आहे ते. आधी पाट मांडायच्या आधी मी आहे ना स्वस्तिक काढून घेतलं पाटाच्या खाली, त्याच्यानंतर पाट ठेवला, त्याच्यावर हांतरलं, साईडनं रांगोळी काढून घेतली. जास्त कलर भरत बसले नाही कारण की आराध्याला ट्युशनला पाठवून मी ही पूजा करत बसलेले होते आणि तेवढ्यानं थोडंच करत होते, तेवढ्यात मॅडमचा सुद्धा फोन आला की थोडंसं या भेटायला. तर मग म्हटलं चला आता जेवढं पटपट होईल तशी आपण पूजा करूया. तर म्हटलं तुमच्याबरोबर पण थोडं शेअर करूया म्हणून कॅमेरा मी पुन्हा लावलेला होता इथं.
तर दिवे वगैरे तर मी सकाळी स्वच्छ धुवून सगळे सुकवून ठेवलेले होते. त्याच्यानंतर वाती घातल्या, तेल टाकलं सगळ्यामध्ये, त्याला हळदी कुंकू तेन लावून घेतलं, फुलं वाहिली. देवापाशी तर एक दिवा चालूच आहे, पण आता इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. तर मग सगळ्यांना गजरे घातले, चार गजरे आणलेले होते मी, पण आराध्या म्हणली मला पण एक पाहिजे आहे. मग तिला शाळेला जाताना सकाळी एक घातलेला होता, मग राहिले तीन. मग म्हटलं चला तीन समयांना आपण गजरे घालून घेऊया. त्याच्यानंतर इथं पणत्या प्रज्वलित करून घेतल्या. त्याच्यानंतर आरती काय केलेली नाही आहे मी, पण धूप दीप ओवाळला आणि इथं जो तुळशीपाशी दिवा लावते ना तो सुद्धा मी तर प्रज्वलित करून घेतलेला आहे. आणि आता हा तुळशीपाशी पण मी लावून येणार आहे थोड्या वेळानं. पहिल्यांदा सगळ्याला ओवाळून घेणार आणि मग तुळशीमध्ये लावणार. तर असं दिवा बाहेर लावायचं असते की नाही मला माहीत नाही, पण मी लावत असते, त्यामुळं मग मी तो आरती वगैरे म्हणजे काय ते अगरबत्ती धूप ओवाळून मी पुन्हा तुळशीपाशी नेऊन लावलेला आहे. तर मी अशा पद्धतीनं पूजा केलेली आहे. ह्यावेळी माझ्या लक्षातच नाही आराध्याला आणायचं सोडायचं, त्यामुळं पीठ तर मी सकाळीच मळून ठेवलेलं होतं. म्हटलं संध्याकाळी कणकेचे दिवे करायचे, पण माझ्या लक्षातून गेलं आणि मग मी काही केलेच नाही. आणि नंतर झोपताना माझ्या लक्षात आलं की अरे आपण ना पीठ मळून ठेवलेलं होतं आणि त्याचे दिवे केले नाहीत. पण तुम्हाला कशी वाटली आजची पूजा ते नक्की सांगा.
अशा पद्धतीनं मी दिव्यांची पूजा केलेली आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने करता ते पण सांगा. आणि तुम्हाला ही पूजा आवडली का? तर तिन्ही सांजेलाच दिव्याची पूजा करतात, ती पण तिन्ही सांजेलाच दिव्यांची पूजा केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर जाता जाता लाईक करा.